कॅप्टन्सी उमेदवारीसाठी सदस्य लाटणार आणि मोडणार एकमेकांचे पापड.
हे तुम्ही रद्द करणारे टास्क.
नाही सोडणार आहे दिव्या.
मारते काय देऊ का?
बिग बॉस मराठीच्या अपकमिंग अपडेटमध्ये एक नवा ट्विस्ट आला आहे. मुख्य म्हणजे बिग बॉसच्या घरातून राधा पाटील आणि सोनाली राऊत हिने निरोप घेतला आहे. तर आता चौथ्या आठवड्यामध्ये कोण नॉमिनेट होणार ह्याच्यासाठी सदस्यांमध्ये नॉमिनेशन झालं आणि त्यामध्ये ओमकार राऊत, आयुष संजीव, सचिन कुमावत, प्रभू शेळके, राकेश बापट आणि रोशन भजनकर यांची नावं समोर आली आहेत. तर बिग बॉसच्या घरामध्ये सध्या पापड टास्क सुरू आहे आणि यामध्ये एक मोठा धमाका झाला आहे. मुख्य म्हणजे रुचिताने या टास्क दरम्यान करणच्या थोबाडीत मारली आहे आणि त्यामुळे घरातील सदस्य देखील थक्क झाले आहेत. तर रुचिताने केलेल्या या चुकीची बिग बॉस नक्की रुचिताला काय शिक्षा देतील? तुमच्या मते बिग बॉसच्या घरामध्ये कोणत्या सदस्याचा गेम दिसत नाहीये आणि या आठवड्यात नक्की कोण नॉमिनेट होणार हे जाणून घेण्यासाठी बिग बॉस नक्की पहा आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब नक्कीच करा.